प्रणाली तयार केलेली आहे, ऑनलाईन प्रणाली आहे. त्या प्रणालीमध्ये ही सगळी माहिती भरली जाते. त्यासाठी FST, SST यांच्या नेमणुका केल्या जातात, फ्लाईंग स्क्वॉड्स. त्यांनी इंटरसेप्ट केलं तर ती सगळी माहिती त्या ॲप्लिकेशनमध्ये भरली जाते. कन्सर्न एजन्सीकडे ती माहिती चॅनल होते आणि मग कन्सर्न यंत्रणा ते सीज करायचं किंवा किती सीज करायचे निर्णय घेतात. आपल्याला माहिती आहे की राजस्थान निवडणूक जेव्हा झाली त्यावेळेला इतर निवडणुकीच्या कम्पेअर तिप्पट किंवा चौपट त्याचे सीजर झाले होते. 970 कोटी सीजर ही अमाऊंट एका राज्यात नव्हते. त्यामुळं किती मोठ्या प्रमाणात हे इंड्युसमेंट होऊ शकतं आणि तेवढ्या जर आपण मोठ्या प्रमाणात जर होत असेल, ते मोठ्या प्रमाणात सीज केलं तर निश्चितपणे निवडणुकीमध्ये याचा वापर कमी होईल. तर तो भर आहे निवडणूक यंत्रणेचा. पण या पलीकडे जाऊन याच्यावर संनियंत्रण करण्याची एक नागरिकांना सुद्धा एम्पॉवर केलेलं आहे आणि त्यासाठी आयोगानं C vigil, citizen vigilance app तयार केलेला आहे. हे ॲप कोणीही नागरिक स्वतःच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकतो आणि कुठलीही गोष्ट त्याच्यासमोर समजा निदर्शनास आली, मॉडेल कोड ऑफ कॉन्डक्टचं कोणी ब्रीच केलं किंवा अशा पद्धतीची इंड्युसमेंटसाठीचे कॅश डिस्बर्समेंट किंवा असे प्रकार व्हायला लागले, तर तो माणूससुद्धा त्याच्या निदर्शनास आल्यानंतर तो तक्रार दाखल करू शकतो त्या ॲपवर, किंवा एखादा फोटो असेल त्याच्याकडे तो फोटोही अपलोड करू शकतो, किंवा एखादा व्हिडिओ क्लिप असेल ती अपलोड करू शकतो. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा अपलोड करतो तेव्हा जिल्हा स्तरावरची जी कंट्रोल रूम आहे तिथं तो मेसेज येतो, पण तो मेसेज येताना कुठल्याही प्रकारची त्याची आयडेंटिटी, त्याचा फोन नंबर हे कुठेही उघड होत नाही, कोणालाही उघड होत नाही. त्यामुळे नागरिकांना निर्भयपणे आपलं नाव उघड न करता कुठलीही तक्रार नोंदवण्याची मुभा आहे. मला वाटतं हे मोठं एम्पॉवरमेंट लोकांच्यासाठी आहे. आणि ती तक्रार प्राप्त झाल्यानंतर जास्तीत जास्त 100 मिनिटाच्या आत तिथे तात्काळ कारवाई करायची असं एक बंधन केलेलं आहे. आता कुणी याच्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर त्याचं लोकेशन, अक्षांश आणि रेखांश दोन्ही कॅप्चर होतात, त्यामुळे फ्लाईंग स्क्वॉडला नेमका तो लोकेशन कळतो. त्यामुळे नियरेस्ट फ्लाईंग स्क्वॉड जो आहे तो तात्काळ तिथं पोहोचू शकतो आणि तिची काही शहानिशा करून कारवाई करू शकतो. मला वाटतं याची माहिती आपल्याला आणि आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना व्हावी असं एक माझं आपल्याला अपील आहे की जेणेकरून लोकांनी ह्याच्यावर देखरेखीचं काम मोठ्या प्रमाणात करावं, असंही सी विजिल ॲप आहे. दुसरं ॲप निवडणुकीसाठी जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे KYC, know your candidate. म्हणजे या ॲपवर कुठल्याही कुठल्याही कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये उभे राहिलेले जे काही उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांचे जे ॲफिडेविट्स असतात ती ॲफिडेविट्स तुम्हाला तिथं उपलब्ध असतात, तुम्ही ती वाचू शकता. ॲफिडेविटमध्ये त्या उमेदवाराला असलेले गुन्हे, त्याच्या नावावर असलेली संपत्ती याचं सगळं विवरण जे उमेदवारांनी दिलेलं असतं ते याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये असतं. ती सगळी माहिती लोकांना उपलब्ध होते. निवडणूक आयोगाने याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आणि डिस्क्लोजरला अतिशय महत्त्व दिलेलं आहे की मतदारांच्यापर्यंत सगळी माहिती पोहोचावी आणि मग त्यांनी निर्णय घ्यावा. आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक आयोगाने हे बंधन केलेलं आहे की पॉलिटिकल पार्टीजने त्यांच्या वेबसाईटवर 3 वर्तमानपत्रामध्ये, 3 इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्या उमेदवार असलेले गुन्हे आणि संपत्ती दोन्हीही त्याचे प्रकाशित करण्यासाठी बंधन केलेलं आहे. एवढंच नव्हे तर एखाद्या उमेदवारावर जर गुन्हे असतील दाखल तर या पक्षाने ज्याच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झालेले नाहीत असा उमेदवार तुम्हाला का नाही देता आला आणि गुन्हे असलेला उमेदवार का दिला याचं स्पष्टीकरण सुद्धा या राजकीय पक्षांच्या वेबसाईटवर त्यांना नमूद करण्याचे एक निर्देश दिलेले आहेत. आता याही पलीकडे जाऊन आमचा असा मानस आहे की पोलिंग स्टेशनच्या प्रिमायसेसमध्ये सुद्धा ही माहिती उपलब्ध असली पाहिजे मतदाराला, आणि म्हणून उमेदवारांची नावं, त्यांच्यावर असलेले गुन्हे, त्यांची असलेली संपत्ती याचं विवरण की जे पब्लिक डॉक्युमेंट आहे, जे त्यांच्या ॲफिडेविटमध्ये आहे, ते मतदानासाठी एक फलक त्या फलकाच्या स्वरूपात किंवा फ्लेक्सच्या स्वरूपामध्ये प्रत्येक मतदान केंद्रापुढे राहील अशा प्रकारचं एक नियोजन आहे. म्हणजे ते पाहून मतदारांना त्याची संपूर्ण माहिती मिळेल आणि ते आपले मतदान करतील. मला वाटतं एक मोठी स्टेप आपण यावेळेला घेत आहोत. यावेळेला मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न आपण करत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांचा पण सहभाग घ्यायचा आपण मोठ्या प्रमाणात नियोजन करत आहोत. सबंध महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या रॅलीज, त्यांच्या घरभेटी मतदारांच्या पर्यंतच्या असे वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. त्याच पद्धतीने यावेळेला आपण विद्यार्थ्यांना पोलिंग स्टेशनमध्ये पोलिंग व्हॉलेंटियर्स म्हणून आपण घेत आहोत.
कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना तिथं व्हॉलेंटियर म्हणजे जे बुजुर्ग लोक आहेत त्यांना मदत करा, कोणाला पाणी पाहिजे त्यांना पाणी द्या, तिथं शेड असते आपली, त्या शेडमध्ये जर गरज असेल तर त्यांना तिथे बसवा, क्यू मॅनेजमेंट करा, अशा प्रकारचं सहाय्य ते करतील. आणि हे सहाय्य केल्यानंतर त्यांना तसं प्रमाणपत्रही आपण देणार आहोत की त्यांनी या राष्ट्रीय कामामध्ये एक सहाय्यकाची चांगली भूमिका बजावली. या पलीकडे जाऊन आमचा असा विचार आहे की काउंटिंग हॉलमध्ये सुद्धा आम्ही काही विद्यार्थी जे इलेक्ट्रो लिटरसी क्लबचे कॅम्पस अँबॅसेडर्स आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण काउंटिंग हॉलमध्ये सुद्धा व्हॉलेंटियर्स म्हणून घेणार आहोत. तिथे सुद्धा सहाय्याची गरज आहे, यांना पाणी द्या, त्यांना पाणी द्या, चहा द्या, हे द्या, कारण काउंटिंगची प्रोसेस चालू असते. पण ही मदत करताना हे काउंटिंग कशा पद्धतीने होतं, मशीन्स कशी आणले जातात, त्याचं टॅली कसं रेकॉर्ड होतं, ते अनसील कसं केलं जातं, VVPATचे आणि इलेक्ट्रॉनिक काउंट काही मशीनमध्ये कसं मॅच केलं जातं, काउंटिंग एजंट्सची भूमिका काय असते, ते कसे प्रश्न विचारतात, शंका विचारतात, त्याला रिटर्निंग ऑफिसर काय उत्तर देतो, मला वाटतं हे जवळून पाहण्याची संधी आपण विद्यार्थ्यांना यावेळेला देतो. म्हणजे या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण निवडणूक प्रक्रियेशी सजग करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाही याच्यावर ह्या तरुणाईची आस्था वाढेल, आस्था निर्माण होईल, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की अनेक महाविद्यालयामध्ये इलेक्ट्रो लिटरसी क्लब स्थापन झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात आता आपण 18-19 वयोगटातल्या मुलांची पण नोंद केलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मला अशी खात्री वाटते की विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशनपासून सगळ्या स्तरावर, अवेअरनेसच्या स्तरावर आपण मोठ्या प्रमाणात मदत घेत आहोत, तेव्हा निश्चितपणे मतदानाचा टक्का वाढेल आणि जर वाढला तर त्याचं बहुतांश श्रेय हे मी विद्यार्थ्यांना आणि त्या कॉलेजमधले असणाऱ्या प्रिन्सिपल्स, नोडल पॉईंट्स, स्टाफ ह्या सगळ्यांना आपल्याला द्यायला लागेल. मला वाटतं हे मोठा बदल आपण यावेळेला करू पाहतोय.